मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आमची मनी बारकी भूक लागली तिला, काय कशी करते. छोटीशी मनी आहे, त्याची मम्मीच नाही, आम्ही आणली पाळायला. तिला भूक लागली, साडीला कशी करते. कसं करते ग बाया. मनू, मनू भूक लागली काय ग मनू? दूध संध्याकाळी येतंय आमचं दूध, रतीब लावलाय आम्ही दुधाचा, पण आठ वाजता येतंय दूध. आता संपलंय दूध, तिला भूक लागली. अगं मनू, मनू तुला भूक लागली का ग? मनूला माझ्या, मनूला माझ्या भूक लागली ग, मनूला माझ्या भूक लागली. आता बघा काय करावं, जीवाला भुका लागल्या त्या. लय छोटंसं पिल्लं हाय, भूक लागली, कसं करायला लागलं. साडीला शिरती, साडी पण तोंड वळवळ वळवळ करतंय, तिला भुका लागल्या त्याच्यामुळं. तर काय करावं लागल बघा, तुम्ही बघू शकता मनूला आमच्या किती भूक लागली. तिच्या मम्मीला शोधती साडीत पायाला. मनू तुला भूक लागली बाळा? अगं अजिबात लाटू नको का, साडी तर शिरायला लागली, काय करावं काय नाही मनीला. हे बघा साडी तर शिरायला लागली, भुका लागल्या त्या, काय करावं. एवढं एवढं पिल्ल्याला माझ्या भूक लागली, तर कशी करते हाय का, हाय का. हा याला कळ ना, बारकोस पिल्लू आणलंय दूध प्यायसाठी कशी करायला लागली काय ग. हे बघा मम्मीला शोधते व बया. कुठं होतं पर रस्त्यावरती आम्ही आणलंय पाळायला, कोणीतरी सोडून दिलेलं जास्त मांजर झाल्यामुळं. नाही भुक्याच लय ग मनू. अगं मनू भूक लागली ग मनूला माझ्या. अगं मनू जिवायला लागते ग प्यायसाठी, काय करावं. याला दूध आणायचंय, दूध आणायचं तिला. दूध आणलं ना मग तिला दूध ठेवायचंय, तिचा भुकेचा टाइम झालाय. तिला मगाशी ठेवलं होतं दूध, थोडंसं होतं ती पण. हे काय मनूला आमच्या, मनू भूक लागली बाळा तुला? मनू भूक लागली? मनू भूक लागली? मनू कशी बोलते बघा. मनू, मनू भूक लागली, दूध प्यायचा? हो दूध प्यायचं ग बाया, दूध प्यायचं म्हणते, दूध प्यायचं. आता बघा वाटी दाखव तिला, कशी वाटी दाखवली ना कशी कर. ये हो म्हणू दूध, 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 हो दूध प्यायला, दूध, हो दूध प्यायला म्हणू, दूध प्यायला. काय नाही, त्याला भूकच लागली, काय करावं. हे बघा कसं करायला लागली, लय म्हणजे लय तिला भूक लागली मनूला. साडीलाच कशी करते, साडीलाच साडी तोंडात धरते.
मनू भूक लागली? मनू भूक लागली बाळा? मनू भूक लागली ग सोन्याला माझ्या भूक लागली. म्हणा तोंड किती वळवळ करते बघ. हिचं हिचं हाय का लक्ष? म्हणत नाही तिला तरी खायला टाकलंय भात, ही डाळ भात टाकलाय तिला खायला. साडी तर शिरती हाय का हाय का हाय का? भुका लागल्या त्या, काय करावं एवढं पिल्याला तर साडी शिरती. <laughs> दूध आणल्यावर दूध ठेवायचं बाबा माझ्या मनोल्याला. तर किती छोटंसं पिल्लं हाय, आणलंय, मरलं असतं चिंगरून रस्त्यावर म्हणून आणलंय. तर हे गुणाचं तर लय छान. म्हणू भूक लागली बाळा, भूक लागली, दूध प्यायचं? हो मग दूध प्यायचं, दूध प्यायचं, दूध प्यायचं का तुला? हो किती दूध आहे? वाटी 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 कुठे वाटी? तर बघा वाटीत दूध ठेवल्यावर कसं करते नाही का. वाटीत तिला दूध दुधाची दुधाची सवय आहे, तिला वाटीत ठेवतो दूध. भूक लागली, भूक लागली म्हणू, भूक लागली म्हणू, ए म्हणा किती शोधती, भूकाच लागले त्या सोस नाही एवढ्या एवढ्या जीवाला पोटाला भूक आली. आली बघ मांडीवर, आली बघा मांडीवर, आली बघा. हाय का हाय का शिरती हा मांडीवर शिरती, साडी तर शिरती. तिला भुक्याच लय ग छोटस. भूक लागली बाळा म्हणू. अगं माझी सोना, एवढं सोनूला माझ्या भूक लागल्यात ग मनूला. भूक लागली बाळा, दूध प्यायचं, दूध प्यायचं तुला म्हणू, दूध प्यायचं का? प्यायचं? आणलं नाही की दूध अजून? आणू का दूध? दूध आणू का? दूध आणू? इकडं बघ, इकडं बघ म्हणू, दूध आणू, दूध आणू तुला? दूध प्यायचं का दूध? भूक लागली, भूक लागली ग सोनूला, भूक लागली म्हणू, भूक लागली. किती छान दिसतोय, छान भूक लागली ग माझ्या पिल्ल्याला. दूध आणायचं, दूध आणायचं, दूध आणायचं, दूध आणायचं ग, दूध आणायचं, दूध आणायचं. बर बर दूध आणा. कशी बोलती बघ आमची मनू. बघ दूध टाक म्हणती, दूध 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 प्यायचं का? बघ तर दूध टाक म्हणते. दूध दूधच नाही आणलं बाबा, दूध आणायचं आता, दूध येईलच आता.
तिला भूक लागली तर खायला टाकले भात. खाते, खा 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 खा. भूक लागली तर काय करणार, आताच टाकले खायला. खावा, खायला लागली.